उद्धव ठाकरेंच्या शिवतीर्थवरील भेटीनंतर आता मनसेमध्ये बैठकांचं सत्र सुरू झालेलं आहे. शिवतीर्थावर थोड्याच वेळामध्ये Raj Thackeray प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार आहेत. महापालिका निवडणुकीसंदर्भातील तयारी, पक्षाचा अजेंडा तसंच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासोबतच्या संभाव्य युतीबाबतही Raj Thackeray पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार असल्याचं कळतंय. दरम्यान आज होणारी मनसे पदाधिकाऱ्यांची बैठक ही पूर्वनियोजित असल्याचं सांगितलं जात असलं तरी उद्धव ठाकरेंच्या भेटीनंतर सुरू झालेल्या बैठकांची सध्या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. आणि या संदर्भात अधिक बोलणार आहोत आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक आपल्यासोबत जोडल्या गेलेले आहेत. मनश्री, कालच ठाकरे बंधूंची भेट झाली आणि आज मनसेची एक स्वतंत्र बैठक होतीये आणि या बैठकीमध्ये युती संदर्भातही चर्चा होण्याची शक्यता आहे.
आज मनसेची खूप महत्त्वाची बैठक आहे. खरं तर जसं तू सांगितलंस की ही पूर्वनियोजित बैठक होती, काही कारणास्तव ती पुढे ढकलण्यात आलेली होती. मनसेचे प्रमुख नेते, प्रमुख पदाधिकारी, शहराध्यक्ष हे या बैठकीला उपस्थित असणार आहेत. मुंबई महापालिका मनसेची इथून पुढची रणनीती कशी असावी या संदर्भात वारंवार बैठकांचं सत्र हे मनसेत आधीपासूनच सुरू होतं, त्यापैकीच ही बैठक आहे. मात्र अर्थातच आजच्या बैठकीला वेगळं महत्त्व आहे, कारण कालच uddhav thackeray संजय राऊतांसह माझ्या मागे असणाऱ्या या शिवतीर्थ निवासस्थानी येऊन Raj ठाकरेंना भेटले होते आणि इतर कुटुंबियांची सुद्धा त्यांनी भेट घेतलेली होती. अर्थात संजय राऊतांनी जरी हे सांगितलेलं असलं की उद्धव ठाकरेंची भेट ही कौटुंबिक भेट होती, कुंदा मावशींना भेटण्याकरता uddhav thackeray या ठिकाणी आलेले होते, असं जरी असलं तरी सुद्धा uddhav thackeray आणि Raj Thackeray यांच्यामध्ये राजकीय चर्चा झाल्याची सूत्रांची माहिती आहे. ही राजकीय चर्चा झाल्याची शक्यताही नाकारता येत नाहीये. याचं कारण असं आहे की आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या आधी दोन्ही ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यासोबतच या चर्चेदरम्यान वारंवार होणाऱ्या ठाकरे बंधूंच्या भेटीगाठी याच्यामुळे एक राज्यभरात एक नॅरेटिव्ह सेट केलं जात आहे. त्याच्यामुळे ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चेचं पहिलं पाऊल म्हणून कालच्या बैठकीकडे बघितलं गेलेलं आहे. आणि याच पार्श्वभूमीवर जर आज मनसेमधली अंतर्गत बैठक होत असेल, पदाधिकाऱ्यांची बैठक होत असेल, तर अर्थातच प्रमुख पदाधिकाऱ्यांची या संदर्भातली मतं काय आहेत, महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात नेमकी काय रणनीती असावी, जर दोन्ही भाऊ एकत्र ही निवडणूक लढवणार असतील तर कशा पद्धतीने मनसे आणि शिवसेना युबीटीमध्ये वाटाघाटी होऊ शकतात, त्या संभाव्य वाटाघाटींची जबाबदारी नेमकी कुणाची असेल, या संदर्भातली ही बैठक असू शकते. या संदर्भात Raj Thackeray आज प्रमुख पदाधिकाऱ्यांना काही मार्गदर्शन करतील. त्यामुळे अर्थातच बऱ्याच काही घडामोडी या ShivSenaUBT आणि मनसे या दोन्ही पक्षांमध्ये घडताना आपल्याला बघायला मिळत आहेत. विशेषत्वाने शिवसेना युबीटीला जर Mahavikas आघाडीतून किंवा इंडिया आघाडीतून बाहेर पडण्याची वेळ आली तर तशा पद्धतीचा निर्णय uddhav thackeray घेतील का, भावासाठी हा निर्णय घेतला जाईल का, अशी देखील एक राजकीय चर्चा आहे.
हम्म.
त्याच्यामुळे एकंदरीतच सध्याच्या राज्याच्या राजकारणामध्ये एकमेकांना चाचपण्याची सध्याची प्रक्रिया आहे ती सुरू आहे.
हो.
म्हणजे एकमेकांची चाचपणी सुरू आहे, कोण कोणाला आजमवतंय याची चर्चा सध्याच्या घडीला सुरू आहे. त्याच्यामुळेच मनसेची आजची पदाधिकाऱ्यांची बैठक, त्यामध्ये Raj Thackeray कालच्या बैठकीबाबत, कालच्या उद्धव ठाकरेंच्या भेटीबाबत काही बोलतायत का यावर आपलं लक्ष असणारच आहे.
हम्म. नक्कीच मनश्री, या संपूर्ण घडामोडींवर आपलं लक्ष असणार आहे. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.